गाडीवरून उतर म्हटल्याच्या रागात त्रिमूर्ती कॉलनीत एकाच्या डोक्यात फरशी घालून जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी जखमी सतीश बजरंग जाधव वय चाळीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून धर्मूसिंग, पेपेसिंग आणि अजित सिंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शंभर फुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली येथे राहतात. त्यांनी त्यांची गाडी घरासमोर लावली होती. एक मे रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या गाडीवर तिघे संशयित आरोपी बसले असता फिर्यादी घरातून बाहेर जाण्यासाठी आले. संशयित आरोपी फिर्यादी यांच्या गाडीवर बसले होते. फिर्यादीनं संशयितांना गाडीवरून उतर म्हटले. गाडीवरून उतर म्हटल्याचा संशयितांना राग आला. त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ केली. शाब्दिक वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि दोघांनी डोक्यात फरशी मारून फिर्यादीस जखमी केले, तर हातातील कड्याने मारहाण केली आहे आणि अजित सिंग यानं फिर्यादी शिवीगाळ करून निघून गेले. उपचारानंतर फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात तिघांविरोधात फिर्याद दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.